नमस्कार मंडळी, या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजचा हा व्हिडिओ ज्येष्ठ नागरिकांसाठी. 21 ऑगस्ट हा ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं मी सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानार्थ ही कविता लिहिली आहे. वाचते. आज 21 ऑगस्ट ज्येष्ठ नागरिक दिन. आज 21 ऑगस्ट ज्येष्ठ नागरिक दिन. आपणा सर्वांना साष्टांग वंदन. आपणा सर्वांना साष्टांग वंदन. वयाने, मानाने, ज्ञानाने, अधिकाराने मोठे आपण. वयाने, मानाने, ज्ञानाने, अधिकाराने मोठे आपण. अनुभवरूपी अनमोल पुस्तकच. अनुभवरूपी अनमोल पुस्तकच, ज्याला समंजस परिपक्वतेचे सुरेख कोंदण. ज्याला समंजस परिपक्वतेचे सुरेख कोंदण. केसांची पांढरी किनार धीर गंभीरता प्रदान करणारी. केसांची पांढरी किनार धीर गंभीरता प्रदान करणारी. हलकीशी सुरकुती ज्येष्ठ श्रेष्ठ शब्दांची जणू एक अनुभूती. शरीर जरी थकेल, शरीर जरी थकेल, राहील कोणावर अवलंबून. प्रेम मायेचा आधार मिळो आपल्या मुलाबाळांकडून, सख्या सोबत्यांकडून. प्रेम मायेचा आधार मिळो आपल्या मुलाबाळांकडून, सख्या सोबत्यांकडून. वृद्धत्व नको बालपण. वृद्धत्व नको बालपण, हवे फक्त ज्येष्ठत्व. असलेच काही हट्टी गुण तर अलगद गळून जावोत. असलेच काही हट्टी गुण तर अलगद गळून जावोत, मिळो आधाराचा हात. संस्कार तुमचे चांगलेच, संस्कार तुमचे चांगलेच, वाया नाही जाणार. सुखसमाधान लाभो आपणास, ज्येष्ठत्वाला प्रणाम त्रिवार. सुखसमाधान लाभो आपणास, ज्येष्ठत्वाला प्रणाम त्रिवार. ज्येष्ठत्वाला प्रणाम त्रिवार. धन्यवाद.